साहेब नमस्कार. तुम तुमचा परिचय कसा?
नमस्कार. माझं नाव साताबा पिलाई चौगले, भडगाव, राहणार भडगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हां हां बर. तर आपण केरन ओरिकॅन तुम्हाला दिल्यापासून तुम्ही आळवणे आणि किती फवारणी घेतल्या?
दोन फवारण्या, दोन आळवण्या.
आळवणे घेतल्या.
हो.
तर किती गुंठ राणे?
हे
सव्वीस.
सव्वीस गुंठे.
सव्वीस गुंठ रान.
हां, आता तुमच्या हातात ती कारखान्याची पावती आहे.
हो.
कुठला कारखाना?
दालमिया कारखाना.
दालमिया कारखाना. ते सव्वीस गुंठ्यात तुम्हाला ऊस किती गेला साहेब?
त्रेपन्न टन.
आणि हे जात कुठली आहे ऊसाची?
ही शहाऐंशी झिरो अडतीस.
शहाऐंशी झिरो अडतीस.
हो.
तर तुम्हाला सव्वीस गुंठ्यात तुम्ही किती किती म्हणला ऊस गेला?
त्रेपन्न टन.
त्रेपन्न टन. तुम्ही केरन ओरिगॅन जे प्रोडक्ट जे आहे तुम्ही वापरून समाधानी आहे काय?
हां, समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
तर इथनं पाठीमागं तुमचा इथे ऊस किती जायचा साहेब?
तीस टन लय झाला.
तीस टन लय झाला. आता तुम्ही काय म्हणताय स- किती गुंठ रान?
सव्वीस. सव्वीस गुंठ.
सव्वीस गुंठ्या. सव्वीस गुंठ्यात किती गेला ऊस?
त्रेपन्न टन.
त्रेपन्न टन ऊस गेला. पावत्या जरा दाखवा साहेब.
काय बघा.
माहित दालमिया कारखाना तुम्ही बघू शकताय आणि व्हिडिओमध्ये आहेत चौगले मामा भडगावचे आणि हे शेतकरी आहेत आणि ह्यांना सहकार्य मार्गदर्शन जे केलंय तर आपले मामा आहेत ते चौगले मामा आहेत.
हो हो हो.
आणि कुठले भडगावचे हे चौगले मामा, साताबा चौगले यांचं आम्ही नाव घेतो का तर तुम्हाला कळाबाई कोण व्यक्ती आहे ती चौगले कोण.